la puncë asani adrany a shirti sal u sar kumisτο ma mandaw riso l Physical Patriarch ay bu fasioso vakino tio zera la puncë svalondati <imitation> tar diwasi maань जयंत आज सांगितलं की एक दिवस आधी स्मरण करण्याच्या दिवसाच्या आपण बापूंच्या हृतयाचं अनावरण या ठिकाणी करूया आणि तुम्ही या ठिकाणी थांबल्या पाहिजे मला मनापासूनचा आनंद कारण बापूंच्याबद्दल अनेक गोष्टी चांगल्या जे ज्येष्ठकार मधुकर यांनी काही गोष्टी आपल्याला सांगितल्या तुम्हा लोकांच्यापैकी अनेकांना सांगली सातारा ह्या त्या काळाच्या एका जिल्ह्याचं वापरचं योगदान त्यांच्या आठवणी हे जवळून राहते पण त्यांचं व्यापक दर्शन दौरवण्याची ताकद ही मधुकर भावंच्यामध्ये आहे आणि मला समाधान नाही की ते या ठिकाणी आज होते आणि काही भावी त्यांनी आपल्या सगळ्यांच्या वर बांधून त्याचा प्रकार टाकला मलाही काही गाल बापूंच्यावर काम करायला वेगवेगळ्या पातळीवर वे संधी मिळाली मी पुण्याला शिकत होतो कॉमर्स झाली आणि त्या काळात योग काँग्रेसचं काम करत होतो माझ्याकडं पुणे शहर आणि पुणे जिल्हा आणि त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचं काम होतं किंवा काँग्रेस कमिटीचं ऑफिस हे पुण्याच्या काँग्रेस भवनमध्ये होतं आणि बाफू काँग्रेसचे अध्यक्ष होते ते दिवसभर काम करून आल्याच्यानंतर दररोज संध्याकाळी त्या काँग्रेस भवनच्या बाहेर आहेत त्यांना एक कट्टा आहे त्या कट्ट्यावर जे कोणी कार्यकर्ते त्यावेळेला कॉम्युनिस्ट कमिटीमध्ये असतील त्यांना घेऊन गंफागोष्टी वेगवेगळे प्रश्न चर्चा हा त्यांचा समावेश आहे आणि आम्ही कॉलेजमध्ये येलोसुद्धा त्यावेळेला संध्याकाळी काँग्रेस हाऊसवर जायचं बापूंचा जो कट्टा आहे त्याच्या मागच्या बाजूला वसायचं आणि सहजपणानं महाराष्ट्राच्या साधू जीवनामध्ये काँग्रेस पक्षाचं योगदान आणि नवीन निकाय धरणं याबद्दलच्या गोष्टी चर्चा हे ऐकायला मिळायचं आणि आम्हाला लोकांचं मन आम्हा लोकांची विचारधारा की राज्याच्या प्रश्नाच्या संदर्भात मजबूत व्हायला तो कालखन आम्हाला करण्याना अत्यंत उपयोगी व्हायला आहे बापू हे खऱ्या अर्थानं संघटक होते माणसं जोडण्याचा त्यांना नाद होता त्याची त्यांना आवक होती आणि महाराष्ट्राच्या कानाकोशामध्ये काँग्रेसचे अध्यक्ष असताना त्यांनी लोक जोडले त्यावेळेला संयुक्त महाराष्ट्राचा आधी संघाच्या संस्था राज झाले या संदर्भात चव्हाण मुख्यमंत्री झाले तसे ते चौपन्न सत्तावन्न झाले पण एकोणीसशे साठला महाराष्ट्राची निर्मिती झाल्याच्या नंतर चव्हाण साहेब मुख्यमंत्री झाले जवाहरलाल नेहरूंच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्राची ही जाहीर करण्यात आली आणि त्यानंतर या सवन राज्यामध्ये त्या लोकांचं प्रचंड फेर होत आणि त्या काळात महाराष्ट्राच्या उभारणीच्यासाठी मजबूत विचारी आणि दृष्टी असलेल्या पक्ष कार्यकर्त्यांचा संच उभा करणं याच्यावर चव्हाणसाहेबांचं अधिक लक्ष होतं आणि ते त्याची पूर्तता करण्याच्यासाठी साथ झाली व महाराष्ट्र काँग्रेसच्या अध्यक्षाची जबाबदारी ही बापूंच्या टाकली आणि चव्हाणसाहेबांना अपेक्षित असलेलं महाराष्ट्राच्या कर्तृत्वान फेरी ही तयार करण्याच्यासाठी बापूंनी प्रचंड कर्ज घेतले आम्ही लोकांनी झळून वडील त्याचे लाभ अमान लोकांनासुद्धा झालेले नंतरच्या काळामध्ये विधिमंडळाला निवडून आल्याच्या नंतर बासष्ट मंत्रिमंडळ झालं आणि त्या मंत्रिमंडळामध्ये वाफू गेली तिथं प्रभावीपणानं काम करायचं त्यांच्याकडे अनेक खाती होती त्यांच्याकडं उद्योग खातं होतं त्यांच्याकडे ग्रामविकास खातं होतं त्यांच्याकडनं महसूल खातं होतं पण दोन खात्यावर महसूल खात्याच्या काही गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी भावेनी केला पण उद्योग खात्यावरचं त्यांचं योगदान हे महाराष्ट्राच्या आजच्या खिडीला फारसं माहिती नाही एम आय डी सीची संकल्पना ही सावणसाहेबांनी केली पण ते एम आय डी सी यशस्वी दीतेनं महाराष्ट्राचं जिल्ह्यात जिल्ह्यात काम करेल कसे आणि एम आय जी सीच्या माध्यमातून जे उद्योजक व्यवसाय येऊ इच्छितात कारखानी उभी करू इच्छितात त्यांना प्रोत्साहित कसं करायचं त्यांचा आत्मविश्वास कसा व्हायचा हे काम त्या काळात बापूरने केलं पुण्यामध्ये ही जी औद्योगिक औद्योगिक वसाहत आहे ती चव्हाणसांच्या काळामध्ये उभी राहील त्याच्या कामाची सुरुवात होईल पण खऱ्या अर्थानं विस्तृत स्वरूपामध्ये पुण्याची कारखानदारी उभी करण्यासाठी आणि विस्तारित करण्यासाठी बापूंचा उद्योग उद्योगवंत म्हणून प्रचंड योगदान होतं आणि त्या जिल्ह्याच्याच असल्यामुळं हे फार दबलून पाहिलेले आहे असे नाशिक असेल तसे औरंगाबाद असेल मग ते चंद्रपूर असेल मग ते नागपूर असेल या सगळ्या भागामध्ये उद्योगाचा विस्तार कसा होईल याच्यामध्ये बापूंचं लक्ष हे फार होतं होतं नंतर त्या काळामध्ये त्यांच्याकडं ग्रामीण विकास खात्याचं काम असताना त्यांनी एक योग्य दिशा या सगळ्या कामाला कशी देता येईल याच्याबद्दलची खबरदारी ही घेतलेली आम्ही लोकांनी पाहिजे आणि मंत्री म्हणून काम उत्तम रीतीनं करणं अधिकाऱ्यांच्या वचकही ठेवणं त्यांना कामाला प्रोत्साहित करणं त्यांना त्यांच्या विश्वासाने याची काळजी घेणं अशा तिन्ही गोष्टी यांनी सातत्याने केल्या आणि त्याचा परिणाम प्रशासन यंत्रणा याच्यावर त्यांची अतिशय उत्तम फकड होती सुखाय होता असा प्रशासक हा क्वचित बघायला मिळतो आणि ते गुण बापूंच्या होते हे आम्ही लोकांनी पाहिलेले नंतरच्या काळामध्ये संघर्षाचा काळ अनेक गोष्टी त्यांचे काही गोष्टी मजवी झाले विचारामध्ये मजवी होते बापू आणि दादा यांच्याशी काही मजवे झाले पण शेवटी दोघांनी सामंजस्याने या सगळ्या गोष्टी संपवल्या आणखीन अनेक गोष्टी त्यांच्या उद्देशच्या सांगता येतील माणसं जोडा हा त्यांचा स्वभाव होता कधी कधी मला तुमच्या सांगली जिल्ह्याची गमत असते हा सांगली जिल्हा एकेकाचा सांगली सातारा असा एकत्र असलेला जिल्हा हा असं तुम्ही माझा रागवन मला हा जिल्हा चवत्कारीक असतो चौत्कारी का असतो काय करतील ह्याचा नेम नाही त्याच्यामध्ये आता तुम्ही बघा एक दिवसाने दिल्लीत होतो आणि दिल्लीमध्ये असताना मंत्री होतो सकाळीच मला काही लोक भातायला लागले आणि त्यांनी सांगितलं किती वाचवली महाराष्ट्राचे होते म्हणजे काय कुठून झाले त्यांनी सांगितलं या तासगावच्या जवळच्या कुठल्या तरी म्हणजे काय कशासाठी आला नाही म्हणजे आमची सर्कस आहे आणि आमची सरकस दिल्लीच आहे म्हणजे सरकस आणि तुमची नाही मी तुम्हाला माहिती नाही या देशातली फैली सरकस ही आमच्या चांगलीकरांनी काढली चांगली नाहीत त्यावेळी होतं आणि ते नाव घेतलं काहीतरी माले ते असतात माले ना माले तेवढे त्या माले जी फैली सरकस ह्या देशातली यांनी काढली त्यांनी विचारलं सरकस कशी तुम्ही ह्या कामात कशी ते म्हणजे आठपाली आणि हा सगळ्या भाग हा दुष्काळी विभाग पाऊस नाही फाडला हा आणि त्यामुळे जगायचं कसं या हा प्रश्न आहे पण स्वाभिमान सौराश्र नाही मग जो स्वाभिमान सौराश्र नसेल तर सरकारसमध्ये हो या डोक्यात दुसऱ्या डोक्यात उडी भरू वाघाच्या तोंडात हात घालू विदेश खून कुणाच्या डोक्यात काठी वाजू हे सगळे उद्योग आम्ही करतो आणि त्याचं कारण लाचारीनं जगायचं नाही सन्मानानं जगायचं आणि ते करण्याच्यासाठी काही करायला लागले तर ते करण्याच्याबद्दलचा स्वभाव हा आम्हा लोकांचा आहे आणि हे वैशिष्ट्य आमच्या सगळ्यांचे तुम्ही बघा स्वातंत्र्याची चळवळ सगळी बघितली झाल्यानंतर आणि त्याच्यातलं वाहत असल्याचं योगदान हे मोठं होतं त्या वाहत असल्याच्या योगदानामध्ये सातारा जिल्हा हा होता आणि तो सातारा जिल्हा म्हणजे आत्ता सा सांगली आणि सातारा असा होता सवन त्या स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये नाना पाटील असतील यशवंतराव चव्हाण असतील बागेसाहेब असतील वसंतदादा असतील अनेकांची नावं घेत आहेत हा सवन हा जिल्हा या सगळ्या चळवळीवरला अत्यंत आक्षम करणारा आणि फडलच्या त्याग करणारा त्याग सहन करणारा यातना सहन करणारा असा जिल्हा म्हणून त्या सबंद स्वातंत्र्याच्या तळवळीमध्ये या जिल्ह्याच्या मुद्द्याचा लौकिक होतो आणि म्हणून वसंतदा असोत तेव्हा बाकीचे अनेकांची नावं या ठिकाणी घेतात असाव आणि दुसऱ्या बाजूनं राजा असोत की जिल्हा स्वातंत्र्य भारतीच्या नंतर त्या स्वातंत्र्याचा अर्थ सामान्य माणसाच्या घरापर्यंत जायचं असेल तर शक्तिशाली विकासाची काळजी ही तयार केली पाहिजे आणि त्या विकासाच्या कामाला खऱ्या अर्थानं या देशामध्ये जसं वसंतचं योगदान आहे तशा प्रकारचं उचं योगदान हे राजा बापांचं सुद्धा आहे दादांच्या आणि दादांच्या योगदानामध्ये मी फरक पडतो दादा हे व्यावहारिक होते चांगल्या कामाला प्रोत्साहित करायचे कार्यकर्ते तयार करायचे कोणी काही उभं करतं तर त्याला मदत करायची हे दादांचं वैशिष्ट्य होतं पण दादा हे सत्ताधारी फक्त होते सत्ताधारी फक्त राहून विकासाच्या कामाला गती देणं हे दे। तुझा तो विश्व सोपं पण बापू अनेक वेळेला विरोधी पक्षात होते आणि विरोधी पक्षात राहून त्यांनी विकासाच्या कामाला दुस दृष्टिकोनाला प्रोत्साहित केले आज राजाराम साखर कारखाना असो किंवा त्या सगळ्या परिसरात या अनेक संस्था उभ्या केलेल्या आहेत आणि जयंतांच्या विचाराने नेतृत्वानं त्या ज्या पद्धतीने चाललेल्या आहेत ते फायद्याच्या नंतर ज्यांनी फाया घातला त्यांचा दृष्टीतून हे सगळं उभं राहिलं ते कसं चालतं आहे हे आपण पाहतो आणि हे चालवण्याचं उभं करण्याचं काम बऱ्याच वेळेला बापू स्वतः सत्तेमध्ये नसताना झालेलं आहे हे त्यांचं आहे विरोधी पक्षात सुद्धा त्यांनी आम्ही एकत्र काम केलं मला आठवतं आहे शेतीवादाच्या किमतीच्या संबंधीचा एक वाद आमचा मॅदेशचा अंत्यु मुख्यमंत्री असताना झाला आणि नागपूरचं अधिवेशन होतं तिथं चर्चा व्हावी असा आम्ही होता आम्ही लोकांनी उसून ठरवलं बापू त्याच्यात होते ती दळावपासून नागपूरपर्यंत एक दिंडी काढायची आणि ती शेतकरी दिंडी आम्ही लोकांनी काढली मी त्याच्यात होतो होतो बापू खांद्याला खांदा जाऊन होते माझ्या आणि बापूंच्या वयात हो दुण दुण हो हा फरक होता मी तरुण होतो पण काही दिवसात तीन दिवस झाले चार दिवस झाले माझे फायदे काय लागले त्रास व्हायला लागला माझी दोन दिवस सुट्टी घेतली पण या सगळ्या एकंदर जो प्रवास होता जळगाव ते नाखून पण त्या सगळ्या प्रवासामध्ये बापूने एक तासमध्ये विश्रांती कधी घेतली नाही की आम्ही लोक दोन लोक कायम चालले एकाचं नाव एक तर बाबू होतील आणि दुसऱ्यांचं नाव राजा भाऊ एनजी होतील या दोघांनी त्याच्यामध्ये सर्व स्वरून सातत्य ठेवलेले आणि म्हणून किती कष्ट करायचे असते विचार लोकांच्या बरोबर वाढायचा आणि लोकांचं दुखणं हे सत्ताधाऱ्यांच्या समोर वाढून त्याची शोधणं करून घ्यायची त्यासाठी किती त्रास झाला चुर्थ सहन करण्याच्या संबंधीचा दृष्टिकोन हा या दोघांचा जे होता आणि मला आनंद आहे की आज अशा कष्ट करणाऱ्या समाजाच्यासाठी त्याग करणाऱ्या समाजासाठी मेहनत करणाऱ्या अशा नेतृत्वाचं अखंड सहन पुढच्या फेरीला होण्याच्यासाठी आणि त्यांच्या कर्तृत्वाचा आलेख हा नव्या फिरीच्या समोर येण्यासाठी आज महानगरपालिकेनं हा तिथे देखणा पुतळा याच ठिकाणी उभा केला पुतळ्या तर अनावून जायचं म्हणल्यावर मी खूपदा दहादा विचार करतो तर हो अनेक ठिकाणी पुतळा ओळखतात येत नाही तो पुतळा त्यांचाच आहे हे सांगताच येत नाही तर हा पुतळा ओढितल्याच्यानंतर साक्षात बापू अवसाळ्यासमोर उभे हे अशी स्थिती या पुतळ्यामध्ये दिसते त्याची उंची त्याचा चेहरा त्याचा फरा या सगळ्या गोष्टी संतोतंत वापरूनच्या समोर आपण आहोत असं वाढताना केलं आहे आणि म्हणून ज्यांनी हे काम केलं त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो महानगरपालिकेचे अभिनंदन करतो आणि तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की जो काही विचार वापरून दिला जो आदर्श पूर्ण केला तो चालवण्याचं काम आज तितक्याच करताना आणि तितक्याच जवळनं जयंत है, त्या जयंतांच्या भातीशी जसं बापूंना तुम्ही हात दिली तसे अखंड प्रणान द्या मी तुम्हाला खात्री सांगतो की बापूंच्या नंतर जयंतांच्या रूफानं महाराष्ट्रातल्या तरुण सुविधामध्ये जे उत्तम प्रकारचे प्रशासक आणि दृष्टी असलेल्या संघटक जे तयार झालेत त्याच्यामध्ये जयंतांची उंची ही अतिशय महत्त्वाची आहे त्याचा निमसार आपण कराल अशी अपेक्षा करतो त्या हृतयाचं अनावरण झालं असं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो